श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे माघ महिन्यातील अमावस्या. ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी तसेच आपल्या पितरांच्या आशीर्वादासाठी त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी उपाय केले जातात. तसेच बघा, अमावस्या तिथीला काही उपायसुद्धा करायचे असतात. आपल्या घरात अमावस्या तिथीला काही उपाय केल्याने घरातील भांडणे, कटकटी, नकारात्मकता दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची प्रगती होते. तर बघा, आपल्या घरात कधीकधी खूप निगेटिव्हिटी जाणवते. घरात खूप भांडणे होतात, कटकटी होतात, मुले आपले ऐकत नाहीत, पती ऐकत नाहीत किंवा मुले वाईट संगतीला लागलेली असतील, पती आपले वाईट संगतीला लागलेले असतील, त्यांना वाईट सवयी लागल्या असतील, व्यसने करत असतील, अशा असंख्य प्रॉब्लेमवर आपल्याला एक सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, दर अमावस्येला आपल्याला काही घरात उपायसुद्धा करायचे असतात. तर ते कोणते उपाय आपल्याला दर अमावस्येला करायचे असतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, अमावस्या तिथी ही पितरांच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. तर बघा, ज्या व्यक्तीला पितृदोष असतो किंवा त्यांच्या घरामध्ये पितृदोषाची लक्षणे आढळत असतील तर बघा, त्या घरामध्ये सतत भांडणे होत असतात. त्या घरातील व्यक्तींचे कधीही कुठलेही काम योग्य दिशेने चालत नाही किंवा त्यांना कामात यश येत नाही. त्या घरातील आपापसामध्ये पटत नाही, सारखे वाद होत असतात. तर अशा अडचणींसाठी आपल्याला पितृदोषासाठी या अमावस्या तिथीला काही उपाय करायचे असतात. तर बघा, या अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करावे आणि दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या नावाने अर्घ्य द्यावे. असे केल्याने पूर्वजांचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि पिंपळाच्या झाडाला पाणी घातल्यानंतर घालायचे असल्यास त्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत आणि कच्चे दूध घालून ते आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. असे केल्याने पितृदोषाचा त्रास कमी होतो. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही दर अमावस्येला पिंपळाच्या झाडाची सेवा केली तर नक्कीच जे काही पितृदोषाची लक्षणे असतील किंवा पितृदोषाचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर तो त्रास हळूहळू कमी व्हायला लागतो आणि तुमच्या घरातील जी काही भांडणे, कटकटी असतील किंवा नकारात्मकता असतील, तुमची मुले ऐकत नसतील किंवा तुमच्या मुलांचे लग्न होत नसतील, अशा सर्व प्रकारच्या समस्या या पितृदोषामध्ये आढळून येतात. तर बघा, या पितृदोषाचे जर तुम्ही हा उपाय जर तुम्ही दर अमावस्येला केला तर नक्कीच पितृदोषाचे लक्षणे तुमच्या हळूहळू कमी होऊन पितृदोष आपला नाहीसा होतो. त्याचबरोबर बघा, दर अमावस्येच्या दिवशी महिलांनी एक आवर्जून गोष्ट करायची आहे. तर ती गोष्ट म्हणजे दर अमावस्येच्या दिवशी आपले संपूर्ण घर अगदी स्वच्छ करायचे आहे. तर बघा, अमावस्येच्या दिवशी आपले घर स्वच्छ करत असताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, गोमूत्र आणि खडेमीठ घालून आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करायची आहे. असे केल्याने तुमच्या घरात जे काही निगेटिव्हिटी आहे, जी काही नकारात्मकता आहे ती सगळी दूर होते. त्याचबरोबर बघा, दर अमावस्येला आपल्या संपूर्ण देवघराची आपल्याला स्वच्छता करायची आहे. आपले घर संपूर्ण स्वच्छ झाल्यानंतर आपले देव आपल्याला स्वच्छ करायचे असतात. आपले देव स्वच्छ करून आपल्याला देवपूजा करायची असते. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही दर अमावस्येला हा नियम पाळला तर नक्कीच तुमच्या घरात सकारात्मकतेचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. त्याचबरोबर बघा, आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे असते. हळदीचे लेपन करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण हळदीचे लेपन जर तुम्ही दर अमावस्येला केले तर तुमच्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती येत असते ती घरात नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर बघा, दर अमावस्येला जर तुम्ही हळदीचे लेपन केले तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. माता लक्ष्मी आपल्या घरात कायमची टिकून राहते. म्हणून हळदीचे लेपन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपले किचन हे अत्यंत स्वच्छ करायचे असते. कारण बघा, आपण किचनमध्ये दररोज शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे आपण जेवण बनवत असतो. म्हणूनच बघा, या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपले स्वयंपाकघर हे अगदी स्वच्छ करायचे असते. त्याचबरोबर बघा, आपल्याला स्वच्छता झाल्यानंतर आपण ज्या ज्या दिशेला गॅस ठेवलेला आहे त्या दिशेला किंवा समोरील भिंतीवर आपल्याला या दिवशी हळदीने स्वास्तिक काढायचे आहे. तर बघा, हा उपाय केल्याने आपल्या स्वयंपाकघरात किंवा आपल्या घरात सकारात्मकता येते. हळद ही सकारात्मकता घेऊन येणारी ही वस्तू आहे. म्हणूनच आपल्याला स्वयंपाकघरात आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचे आहे. हा उपाय आपण दर अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायचा असतो. त्याचबरोबर बघा, जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी आपले संपूर्ण घर स्वच्छ करत असतो, त्याचबरोबर आपले दार किंवा अंगणसुद्धा आपल्याला अगदी स्वच्छ करायचे असते. कारण आपल्या अंगणामधूनच घरात आपली माता लक्ष्मी ही आपल्या घरात प्रवेश करत असते. म्हणूनच आपल्या घरासमोरील हे जो काही भाग असेल किंवा आपल्या घरात जर अंगण असेल तर हे अगदी नीटनेटके आणि स्वच्छ असावे. आपल्या दारात रांगोळी असावी. रांगोळी काढत असताना आपल्याला त्यामध्ये शुभचिन्हे काढायचे आहेत. तर बघा, रांगोळी काढत असताना पण आपण स्वास्तिकचे चिन्ह किंवा लक्ष्मीची पावले, गायची पावले आपल्याला काढायची आहेत. त्याचबरोबर बघा, या अमावस्येच्या दिवशी आपल्याला काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घालायची आहे. असे केल्याने आपल्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, अनेक जण या अमावस्या तिथीला अशुभ तिथी मानतात, परंतु अमावस्या तिथी ही अत्यंत शुभ तिथी मानली जाते. कारण अमावस्या तिथी ही माता लक्ष्मी आगमनाची तिथी मानली जाते. म्हणूनच या दिवशी आपण माता लक्ष्मी आपल्या घरात निरंतर वास करावे, तिचे वास्तव्य आपल्या घरात निरंतर असावे यासाठी आपण माता लक्ष्मीचे सुद्धा या दिवशी पूजा केली जाते.
तर बघा, या अमावस्या तिथीला आपण माता लक्ष्मीची आपल्याला सेवा करायची असते. तर बघा, या अमावस्या तिथीच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची विशेष पूजा करायची असते. तर बघा, संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. असा दिवा लावल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, तसेच माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. म्हणूनच बघा, माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आपल्याला वेगवेगळे उपाय आणि सेवा करायच्या असतात. कारण माता लक्ष्मी ही चंचल देवता आहे, ती एका ठिकाणावर जास्त वेळ राहत नाही. त्यामुळे तर बघा, श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन मानले जाते. म्हणून अवश्य माता लक्ष्मीचे श्रीयंत्राची पूजा आपल्याला ही दररोज करायची असते. मात्र तर बघा, त्याचबरोबर आपल्याला श्रीयंत्राची पूजा ही अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायची आहे आणि अमावस्येच्या दिवशी श्रीयंत्रावर आपल्याला अभिषेकसुद्धा करायचा आहे. माता लक्ष्मीचे अष्टक म्हणावे आणि त्यानंतर माता लक्ष्मीची धूप दीप लावून पूजा करावी. तर बघा, अशा प्रकारे जर आपण दर अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची ही प्रभावी सेवा केली तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. कारण बघा, माता लक्ष्मी ही आपल्या आसनाला सोडून कुठेही जात नाही. तर बघा, म्हणूनच आपल्याला आपल्या घरात माता लक्ष्मीची श्रीयंत्र अवश्य असावे. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून त्यानंतर श्रीयंत्राची पूजा करावी. तर बघा, अशा प्रकारे जर आपण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची अत्यंत प्रिय असणारी सेवा केली तर नक्कीच आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास राहतो. तर बघा, अशा प्रकारे जर आपण आपल्या घरात हे उपाय केले तर नक्कीच आपल्या घरातील जी काही घरातील भांडणे असतील, कटकटी असतील, नकारात्मकता असतील, तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच आपल्या घरातील ह्या वाईट बाधा दूर होऊन आपल्या घरात सकारात्मक गोष्टी घडू लागतात. म्हणूनच बघा, अमावस्या तिथीला केले गेलेले उपाय हे अत्यंत प्रभावशाली ठरतात. तर बघा, अशा प्रकारे जर दर अमावस्येला आपल्या घरात हे अत्यंत प्रभावशाली उपाय केले तर नक्कीच आपल्या घरातील सर्व ज्या काही वाईट बाधा असतील, वाईट शक्ती असतील त्या काढता पाय घेतील आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरात निरंतर वास राहील. ज्या घरात माता लक्ष्मीचा वास असतो त्या घरात कधीही कशाची कमतरता राहत नाही. ज्या काही वाईट बाधा असतील किंवा वाईट नकारात्मक गोष्टी आपल्या घरात असतील तर त्या काढता पाय घेतात. म्हणूनच दर अमावस्येला आपल्याला हे अत्यंत प्रभावशाली उपाय करायचे आहेत. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.